काँग्रेस नेते राहुल गांधींना लखनौ high court चा झटका बसला. सावरकर मानहानी प्रकरणातील राहुल गांधींची याचिका मात्र आता फेटाळण्यात आली आहे. लखनौ सत्र न्यायालयात हजर राहण्याचे राहुल गांधींना हायकोर्टाने आदेश दिले. सत्र न्यायालयात हजर न राहिल्यानं कोर्टानं दंड सुद्धा ठोठावला होता. RAHUL GANDHI यांनी दाखल केलेली याचिका कोर्टाने फेटाळली. वीर सावरकर मानहानी प्रकरणात लखनौ सत्र न्यायालयाच्या समन्स आदेशाला आणि या संदर्भात लखनौ उच्च न्यायालयाने गांधी यांना पर्यायी उपाय करण्याचा सल्ला दिला असून लखनौ सत्र न्यायालयात जाण्यास सांगितलं. तीन मार्च रोजी लखनौचे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी या न्यायालयाने RAHUL GANDHI यांना सुनावणीला सतत गैरहजर राहिल्याबद्दल दोनशे रुपयांचा दंड ठोठावला होता आणि चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुनावणीसाठी न्यायालयात हजर राहण्यास सांगितलं होतं. कोर्टाच्या याच निर्णयाविरोधात RAHUL GANDHI यांनी लखनौ उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तर सतरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्रातील अकोला इथं पत्रकार परिषदेत सावरकर हे इंग्रजांचे नोकर असं आणि पेन्शन घेणारे असं विधान त्यांनी केलं होतं. याच विधानाच्या विरोधात पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं.